महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 20 नोव्हेंबर म्हणजेच आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ होती. मतदानाची वेळ संपली आणि त्यानंतर आता एक्झिट पोलची आकडेवारी जी आहे ती एक्झिट पोलची आकडेवारी आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. अर्थात हे अंदाज असतात, पण हे जे exit polls आहेत वेगवेगळ्या एक्झिट पोल्सची आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. पण हे जे exit poll असतात हे अंदाज असतात. त्या त्या संस्थांनी त्यांच्या काही लोकांना ग्राउंडवरती पाठवलेलं असतं आणि तिकडच्या रियालिटीज बघून कुठे कुणाला मतं मिळू शकतील आणि त्या दृष्टीनं नंतर मग mahavikasaghadi सरस ठरू शकते की mahayuti सरस ठरू शकते, हे अंदाज त्या संस्था ज्या आहेत त्या मांडत असतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे सांगतो की हे अंदाज असतात, त्यामुळे हे अंदाज आहेत हे लक्षात घ्या. ही फायनल आकडेवारी नाही हे लक्षात घ्या. फायनल आकडेवारी 23 नोव्हेंबरला जेव्हा तुम्ही आणि आम्ही जे केलेलं मतदान आहे त्या अनुषंगाने कोण जिंकणार हे 23 नोव्हेंबरला स्पष्ट होणार आहे. mahayuti पुन्हा एकदा सत्तेत येणार की mahavikasaghadi महायुतीला धक्का देणार हे 23 नोव्हेंबरला आपल्याला कळणार आहे. सध्या अंदाज काय आहेत ते पाहूयात. हा सगळ्यात पहिल्यांदा चाणक्य स्ट्रॅटेजीज या संस्थेचा सर्वे काय म्हणतोय. भारतीय जनता पार्टीला 90 पेक्षा जास्त जागा मिळतील असा हा सर्वे म्हणतोय. शिंदेच्या शिवसेनेला 48 पेक्षा जास्त जागा मिळतील असा हा सर्वे म्हणतोय. अजित पवारांच्या गटाला 22 पेक्षा जास्त जागा मिळतील असा हा अंदाज मिळतोय. आणि थोडक्यात या सगळ्या जागा जर आपण पाहिल्या तर महायुतीला 152 ते 160 जागा मिळून महायुतीचं बहुमत असेल असा हा सर्वे म्हणतो. आता हाच सर्वे महाविकास आघाडीने चाणक्याने किती जागा दाखवल्यात हे सुद्धा पाहूयात. यात काँग्रेसला 63 पेक्षा जास्त जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. उबाठा गटाला 35 पेक्षा जास्त जागा मिळतील असा हा सर्वे सांगतोय. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला म्हणजे तुतारीला 40 पेक्षा जास्त जागा मिळतील असं या सर्वेत सांगण्यात आलेलं आहे. आता इलेक्टोरल एज या संस्थेनं कुणाला किती जागा मिळतील याचा जो अंदाज मानलेला आहे तो अंदाज काय सांगतो हे याच्यावर सुद्धा एकदा नजर टाकूयात. या सर्वेनुसार भाजपला 78 जागा मिळतील, शिंदे गटाला 26 जागा मिळतील, ajitpawar गटाला 14 जागा असं मिळून महायुतीला 118 जागा मिळतील. तर दुसरीकडे काँग्रेसला 60 जागा, उबाठाला साधारणपणे 44 जागांच्या आसपास मताधिक्य मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर राष्ट्रवादी sharadpawar गटाला 46 जागा आणि इतर जे आहेत महत्त्वाचे त्यांना 20 जागा मिळतील आणि mahavikasaghadi 150चा आकडा गाठेल असा हा सर्वे सांगतोय. आता मॅट्रिज या संस्थेचा पोल पाहूयात. हा पोल सांगतोय की भाजपला 89 ते 101 जागा मिळण्याची शक्यता आहे. शिंदेच्या शिवसेनेला 37 ते 45 जागा मिळतील. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 17 ते 26 जागा मिळण्याची शक्यता आहे असा हा पोल सांगतोय. म्हणजेच महायुतीला साधारणपणे 150 ते 170 जागा मिळण्याची शक्यता आहे असा हा पोल सांगतोय. आता महाविकास आघाडीबाबत हा पोल काय सांगतोय तेही पहा. काँग्रेसला 39 ते 47 जागा मिळतील, उबाठा गटाला 21 ते 29 जागा मिळतील, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 35 ते 43 जागा मिळण्याची शक्यता आहे असा हा सर्वे सांगतो. तर इतरांना 8 ते 10 जागा मिळतील असाही हा सर्वे सांगतोय.
आता पोल डायरीचे आकडे, हे आकडे थोडेसे विचित्र आहेत, कारण यातली जी रेंज आहे ना ती अत्यंत मोठी आहे. त्यामुळे या आकड्यांवरती कितपत विश्वास ठेवावा हा थोडासा आमच्यातही संभ्रम आहे. पोल डायरी काय म्हणतंय? पोल डायरी म्हणतंय की भाजपला 77 ते 108 जागा मिळतील, शिंदेच्या शिवसेनेला 27 ते 50 जागा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 18 ते 28 जागा मिळतील. म्हणजेच पोल डायरीचा अंदाज जो आहे त्या अंदाजानुसार महायुतीला 122 ते 186 जागा मिळतील. ही खूप मोठी रेंज आहे, लक्षात घ्या. तिकडेच महाविकास आघाडीला 69 ते 121 जागा मिळतील असं पोल डायरी म्हणतोय. यात काँग्रेसच्या वाट्याला 28 ते 47, उबाठाला 16 ते 35, तर शरद पवारांच्या गटाला 25 ते 39 जागा मिळतील असा हा जो पोल डायरी आहे त्यांचा सर्व्हे सांगतोय. एकंदरीत हे सगळे सर्व्हे पुन्हा सांगतो, हे अंदाज आहेत, त्या त्या संस्थांनी वर्तवलेले अंदाज आहेत. लोकसभेत सुद्धा ह्या वेगवेगळ्या संस्थांनी जे अंदाज वर्तवलेले होते ते गणित साधारणपणे चुकलेलं होतं असं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्याच्यामुळे तुम्ही आम्ही पुन्हा सांगतोय, आपण जे मतदान केलेलं आहे, आपण मतदार राजा म्हणून आज एक जागरूक नागरिक म्हणून आपण आज जे मतदान केलेलं आहे त्यानुसार कुठल्या पक्षाला म्हणजे मविआला किंवा महायुतीला कुणाला बहुमत मिळणार हे 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होईल. न्यूज 18 लोकमत या वृत्तवाहिनीने पत्रकारांचा सर्वे घेतला होता. म्हणजे पत्रकारांना काय वाटतं की कोणाच्या किती जागा येतील, तर त्यानुसार महायुतीच्या 120 ते 135 जागा येतील असं पत्रकारांचं म्हणणं आहे. महाविकास आघाडीला 110 ते 125 जागा मिळतील असं पत्रकारांचा जो ओपिनियन पोल आहे त्यांचं म्हणणं आहे. इतरांना म्हणजे इतर जे अपक्ष आणि इतर जे आहेत त्यांना मिळून 15 ते 20 जागा मिळतील आणि 8 ते 43 जागा अशा आहेत ज्या अनिश्चित आहेत. म्हणजे इकडे कोण जिंकेल, महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकेल, महायुतीचा उमेदवार जिंकेल, अपक्ष जिंकतील, छोटे पक्ष आहेत ते जिंकतील, हे सांगणं कठीण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पीपल्स पल्सच्या सर्वेक्षण सुद्धा आपल्याकडे आलेलं आहे, त्यानुसार भाजपला 113 जागा मिळण्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेला 52 जागा, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 17 जागा मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर काँग्रेसला फक्त 35 जागा मिळतील आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त 35 जागा मिळतील असं पीपल्स पल्सची आकडेवारी सांगते.